पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, एका गायीने तिच्या आयुष्यात जास्तीत जास्त वेतं दिली पाहिजे, प्रत्येक वेतामध्ये जास्त दूध दिलं पाहिजे आणि हे करत असताना तिला कमीत कमी आजार झाले पाहिजे. किटोसीस, मिल्क फिवर, मेट्रायटीस, जार न पडणे, गाभण न राहणे, रिपीट ब्रीडिंग होणे, या सगळ्या समस्या उद्भवू नये यासाठी गायींची पूर्ण काळजी कशी घ्यायची, संपूर्ण वेताचं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, हा आजचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, अनेक पशुपालकांची मागणी होती की संपूर्ण वेताचं व्यवस्थापन कसं करावं याबाबत व्हिडिओ बनवा. तर ह्या एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण गाय विल्यापासून पुन्हा व्यायला होईपर्यंत संपूर्ण व्यवस्थापन एकाच व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहे, जेणेकरून आपल्या गायीचं जास्तीत जास्त दूध मिळेल, ती कमीत कमी आजारी पडेल आणि आपला उत्पादनावरचा खर्च सुद्धा कमी होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना रिक्वेस्ट आहे, आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपला उद्देश नेहमी असतो जास्तीत जास्त दूध घेणे आणि आपल्याला माहिती आहे, जर जनावर आजारी पडलं, त्याला किटोसीस झाला, त्याला मिल्क फिवर झाला, जार अडकला, मेट्रायटीस असेल तर जनावर पूर्ण दुधावर येत नाही. आणि ह्या सगळ्यांमागं महत्त्वाचं कारण असतं की जनावरांच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या आहार घटकांची कमतरता होणे आणि मग ही कमतरता होऊ नये, आपलं जनावरांचं फिडिंग व्यवस्थित असावं यासाठी त्याच्या वेताच्या वेगवेगळ्या टप्प्यावर त्याला वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला आहार नियोजन करणं गरजेचं आहे. तिथे छोट्या छोट्या गोष्टींचा व्यवस्थापनात बदल करणं गरजेचं आहे आणि हे सगळं आपण आता टप्प्याटप्प्याने बघूया. आणि हे बघण्यासाठी आपल्याला त्या जनावराचं वेत कसं असतं, कुठल्या वेळेस जनावरांच्या वेतामध्ये त्याच्या शरीरात, त्याच्या वजनात, त्याच्या न्यूट्रिशनल रिक्वायरमेंटमध्ये किंवा त्याला जे अन्न लागणार आहे याच्यात कसा बदल होतो, दूध उत्पादन कसं बदलत जातं, ते ह्या ग्राफच्या माध्यमातून समजून घेऊया. मित्रांनो, गाय ज्यावेळेस विते त्यावेळेस आपण बघतो की तिचं वजन झपाट्याने कमी होत जातं, त्याच वेळेस ती निगेटिव्ह एनर्जीमध्ये सुद्धा जाते आणि त्याच वेळेस मित्रांनो तिचं चारा खाण्याचं प्रमाण सुद्धा कमी असतं. गाय विल्यानंतर तिचं दूध वाढत जातं, तिला एनर्जी रिक्वायरमेंट भरपूर असते, परंतु तिच्या शरीरात एनर्जी कमी झालेली असते, तिचं चारा खाण्याचं प्रमाण कमी असतं, कारण पूर्ण मागचे आठ नऊ महिने तिच्या कोठीपोटावर वासराचा प्रेशर असतो आणि ज्यावेळेस वासराचा प्रेशर असतो त्यामुळे हळूहळू कोठीपोटाचं काम कमी होत गेलेलं असतं आणि व्यायच्या अगोदर पोटामध्ये ज्या कळा दिल्या जातात त्यावेळेस पोटाचं काम बऱ्यापैकी कमी होतं.
आणि मग कोठी पोटाचं काम कमी झाल्यामुळे जनावर विल्यानंतर लगेचच मोठ्या प्रमाणावर जरी गरज असेल तरी चारा खाऊ शकत नाही, त्याला खाऊ घातलेलं पशुखाद्य त्याला पचू शकत नाही. अशा पद्धतीने मग आपल्या जनावराला दुहेरी संकटाचा सामना करावा लागतो. एकतर त्याला एनर्जीची गरज खूप आहे, शरीरात एनर्जी कमी पडली आणि चारा जास्त खाऊन पचवू शकत नाही. या कंडिशनमध्ये जर आपलं जनावर अडकलं तर मग आपलं पूर्ण वेत फेल जाऊ शकतं. ही पहिली फेज. त्यानंतर मित्रांनो दूध उत्पादन वाढत जातं आणि पीकला पोहोचतं. जनावरांचं दूध उत्पादन साधारण पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाला पीकला पोहोचतं, ज्यावेळेस जनावर आपल्या त्याच्या वेतातील सर्वात जास्त दूध देत असतं. त्यानंतर काही काळ ते दूध उत्पादन टिकून राहतं आणि त्यावेळेस जनावर बऱ्यापैकी चारा सुद्धा खात असतं, पचवत असतं, त्याच्या शरीरातली एनर्जी सुद्धा त्यांनी रिस्टोअर करायला सुरुवात केलेली असते. यावेळेस त्याचं पुन्हा वजन वाढ सुद्धा सुरू झालेली असते. मग ही जी फेज आहे ती जितकी जास्त वेळ चालेल, जितकं जास्त वेळ जनावर आपलं दूध उत्पादन टिकवून ठेवल, तितका जास्त वेळ आपला दूध धंदा फायदेशीर राहणार आहे. मित्रांनो, तीनशे दिवसाच्या दूध उत्पादनाच्या काळात हा पिरियड जितका जास्त असेल, पीक दूध उत्पादन देणारा हा जो पिरियड आहे, ही जी फेज आहे दोन नंबरची, ती जितकी जास्त असेल तितका आपला दूध धंदा फायद्यात राहणार आहे. ते कसं अचीव करायचं आपल्याला टप्प्याटप्प्याने समजून घ्यावं लागेल. यासाठी मित्रांनो आपल्याला आता यावेळेस याचमध्ये ज्यावेळेस जनावर दूध दुधासाठी पीकला पोहोचतं त्याच वेळेस जनावर माजसुद्धा करत असतं. आणि जनावरांनी जर सुरुवातीचा माज जर पंचेचाळीस दिवसात केला, त्यावेळेस जर गाभण राहिलं ओके, ते सोडून समजा आपण दुसऱ्या माजावर जरी भरवली त्यावेळेस जर गाभण राहिले तर साधारण दोन ते तीन महिन्याच्या आत आपलं जनावर गाभण राहतं आणि पुन्हा नऊ महिने घेऊन म्हणजे पुन्हा आपलं बारा महिन्यामध्ये एक वेत पूर्ण होतं. असं जर तीनशे दिवसाचं दूध उत्पादन, साठ दिवसाचा ड्राय पिरियड, असं पूर्ण एक चक्र, एक वेताचं लॅक्टेशन कर्व जो आहे तो पूर्ण करू शकलो आपण तर मग आपल्या जनावराला फायदा राहणार आहे. दुसरा टप्पा झाला. त्यानंतर तिसरा टप्पा मित्रांनो, यावेळेस जनावर गाभण आहे, दूध उत्पादन कमी व्हायला चालू झाले आणि मित्रांनो हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. इथं जनावरांच्या शरीरात एनर्जी स्टोअर व्हायला सुरुवात होती, जनावरांचं वजन वाढायला सुरुवात होती आणि मग आपण हळूहळू त्याला ड्राय ऑफ करायला जातो. जनावर आटतं. ज्यावेळेस जनावर सहा साडेसहा सात महिन्याचं होतं त्यावेळेस आपण गाय आटवायला घेतली पाहिजे आणि सात महिने पूर्ण होताना गाय आटलेली पाहिजे. आठवा आणि नववा महिना पूर्ण ड्राय पिरियड असला पाहिजे. या साठ दिवसामध्ये मित्रांनो जनावरांनी खाल्लेल्या चाऱ्याचं जास्तीत जास्त त्याच्या वजनामध्ये रूपांतर करण्याची कॅपॅसिटी जनावरांकडे असते.
त्यावेळेस जनावरांच्या शरीरामध्ये झालेले हार्मोनल बदल त्याला पूर्ण मदत करतात की शरीरामध्ये एनर्जी स्टोअर होईल आणि यावेळेस जितकं जास्त वजन जनावर त्याचं घेईल तितकं त्याला पुढच्या वेतामध्ये मदत होणार आहे. कारण जर यावेळेस शरीरामध्ये एनर्जी स्टोअर झाली फॅटच्या स्वरूपात आणि वजन योग्य रीतीने वाढले तर आपल्या जनावराला पुढच्या वेतामध्ये विल्यानंतर लागणारी अचानक लागणारी जी काही एनर्जी आहे ती आपल्याला त्याच्या शरीरामधूनच मिळेल, बाहेरून द्यायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो विल्यानंतरचा सुरुवातीचा काळ, त्यानंतर पीक यील्ड दूध देतं ती दुसरी फेज, त्यानंतर गाभण असताना दूध चालू आहे अशी जी दूध कमी होत जाणारी फेज आणि ड्राय ऑफ केल्यानंतर विण्यापर्यंतची फेज, या सगळ्या फेजमध्ये जर आपण व्यवस्थित नियोजन लावलं तर आपल्या जनावरांचं आपल्याला अतिशय योग्य पद्धतीने वेध घेता येणार आहे. आता प्रत्येक टप्प्यात नेमकी काळजी कशी घ्यायची ते बघूया. मित्रांनो, ही काळजी घेता कशी घ्यायची हे बघताना आपण जनावर आटवल्यापासून सुरुवात करूया, म्हणजे आपल्याला योग्य रीतीने ते पूर्ण सायकल समजून घेता येईल. आपल्या जनावरांचं पुढच्या वेतातलं जे दूध उत्पादन मिळणार आहे ते डिपेंड आहे ड्राय पिरियडमध्ये आपण गायीची काय काळजी घेतली त्यावर. ड्राय पिरियडमध्ये जितकी चांगली काळजी घेणार आहोत तितकं चांगलं उत्पादन आपल्याला पुढच्या वेतामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, हे जे ड्राय पिरियडचं नियोजन आहे ते समजून घेऊया. गाय आटल्यानंतर आपण आठ दहा दिवस त्याचं पशुखाद्य बंद करतो. एकदा आपल्याला गाय पूर्ण आटली याची खात्री झाली की लगेच आपण तिला पशुखाद्य पुन्हा सुरू करायचं. हे पशुखाद्य गाभण काळासाठीच वापरायचं आहे. सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो या प्रमाणामध्ये. जरी दूध दूध देत नसेल जनावर तरी सुद्धा आपण त्याला पशुखाद्य खाऊ घालायचं आहे आणि त्यामध्ये मित्रांनो पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचर वापरणं कंपल्सरी वापरणं गरजेचंच आहे. अशा पद्धतीने आपण ड्राय पिरियडमध्ये जरी दूध उत्पादन बंद असेल तरी पुढच्या वेताची तयारी म्हणून पशुखाद्य खाऊ घालायचे, कारण यावेळेस जे हार्मोनल बदल झालेले आहेत ते आपल्या जनावराला शरीरामध्ये जास्तीत जास्त एनर्जी स्टोअर करायला मदत करणार आहेत. त्यावेळेस वासराची झपाट्याने वाढ होते, त्यासाठी लागणारी एनर्जी सुद्धा पशुखाद्यामधून, हिरव्या चाऱ्यातून, चांगला मुरघास द्यायचा आहे, सुका चारा द्यायचा आहे, यामधून मिळणार आहे. आणि मग अशा पद्धतीने जर आपण ड्राय पिरियडमध्ये चांगलं खाऊ पिऊ घातलं, सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित दिल्या तर मग आपल्या जनावराला विल्यानंतर कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. मित्रांनो, जर ड्राय पिरियडमध्ये जनावराला एनर्जीची कमी पडली, जनावर विल्यानंतर त्याला शंभर टक्के किटोसीस होतो. ड्राय पिरियडमध्ये आपण अजिबात निष्काळजीपणा करायचा नाहीये. जनावराला एक एक किलो गाभण काळातलं पशुखाद्य खाऊ घालायचं. शेवटचे वीस दिवस विण्यापूर्वीचे अतिशय महत्वाचे असतात. मित्रांनो, या काळात जनावर खूप मोठ्या ट्रान्झिशन फेजमधून जात असतं. त्याला आटलेली गाय ते विलेली दूध देणारी गाय ही फेज कंप्लीट करायची असते आणि यासाठी कासेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल होत असतात.
वासरू जे तीस पस्तीस चाळीस किलोचं वासरू आहे त्याला शरीराबाहेर टाकायची प्रक्रिया त्याला पूर्ण करायची, त्यासाठी शरीरात खूप मोठे चेंजेस होत असतात. त्याबरोबर त्याच्या शरीराला मोठ्या प्रमाणात एनर्जी लागणार असते, कॅल्शियम भरपूर लागणार असतं आणि हे सगळं आपल्याला अचीव करण्यासाठी आपल्याला व्यवस्थापनामध्ये त्याच्या आहार नियोजनात शेवटच्या वीस दिवसात खूप बदल करायचे. काय करायचे बदल? तर सगळ्यात पहिलं आपण जनावराच्या लघवीचा पीएच चेक करायचा. मित्रांनो, पीएच स्ट्रीप फक्त लघवीमध्ये बुडवायची आणि पीएच किती आहे चेक करायचा. हा पीएच ॲसिडिक असला पाहिजे, म्हणजे सातच्या खाली असला पाहिजे, तो किमान सहाच्या खाली पाहिजे. म्हणजे आपलं जनावरांच्या लघवीचा पीएच ॲसिडिक आहे असं जर आपल्या ध्यानात आलं तर मग आपल्या जनावराचं विण्याची प्रक्रिया चांगली होणार आहे. आता हा जर ॲसिडिक नसेल तर काय करायचं? मित्रांनो, अनेक कंपन्या खास शेवटच्या वीस एकवीस दिवसासाठी विल्यानंतर जनावर किटोसिसमध्ये जाऊ नये किंवा त्याला एनर्जी कमी पडू नये, त्याचं पार्च्युरेशन स्मूथ राहावं यासाठी ट्रान्झिशन फीड बनवतात. एकतर हे ट्रान्झिशन फीड आपण वापरायचे किंवा ते जर आपण वापरणार नसू, प्लेन गाभण काळातलं खाद्य वापरणार असू तर मग त्यावेळेस आपल्याला ॲनिऑनिक मिक्सचर ज्या पन्नास ग्रॅमच्या पुड्या मिळतात, मेटाबॉलाइट असेल, ॲनाबॉलाइट असेल, अशा वेगवेगळ्या नावाने आपल्याला बाजारात पुड्या उपलब्ध आहेत. तर ह्या पुड्या आपण जनावराला खाऊ घालायच्या आहेत, ज्याच्यामध्ये सल्फेट्स आणि क्लोराईड असलेले घटक असतात आणि त्यामुळे जनावरांच्या कोठीपोटाचा पीएच कमी होतो, जेणेकरून रक्ताचा आणि लघवीचा पीएच सुद्धा कमी होतो. रक्ताचा पीएच कमी झाला की जनावराला त्याच्या शरीरातला रक्ताचा पीएच मेंटेन करण्यासाठी हाडातील कॅल्शियम रक्तात आणावं लागतं आणि मग अशा पद्धतीने आपल्या जनावराला विताना जे काही कॅल्शियम लागणार आहे ते हाडामधून ओढून घेण्याची जनावराला सवय लागते. ही सवय आपण वीस दिवस अगोदरच लावणार आहोत, जेणेकरून विताना त्याला त्रास होऊ नये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने व्यायच्या अगोदर नियोजन करायचं आहे. व्यायच्या वेळेस जनावराला कम्फर्टेबल एक वेगळी स्वतंत्र डिस्टर्ब न करणारी जागा, जिथे खाली बऱ्यापैकी गवताचं पेडिंग पॅडिंग असेल किंवा तिथे आपण भुसकट वगैरे टाकून तिथं चांगली जागा करायची, ओलावा नसला पाहिजे, कारण आपलं जे वासरू जन्माला येणार आहे ते स्वच्छ जागेत, निर्जंतुक जागेत जन्माला आलं पाहिजे आणि गाय विताना आपल्याला तिच्यावर लक्ष सुद्धा ठेवता आलं पाहिजे. मित्रांनो, गाय विण्याची प्रक्रिया ही नैसर्गिक आहे, त्यामध्ये कधीही म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के वेळेस आपल्याला मदत करावी लागत नाही. गाय स्वतःच तिच्या शरीरात जर ऊर्जा भरपूर असेल, तिला सगळ्या पद्धतीने चांगलं खाद्य वगैरे दिलेलं असेल तर वासरू बाहेर टाकते. परंतु एक दोन टक्के केसेसमध्ये जर काही अडचण आली तर आपल्याला तिथे मदत करायची आहे. ही मदत करताना सुद्धा लक्षात ठेवायचं मित्रांनो, आपलं बारकाईने त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे.
जनावर डिस्टर्ब न होता आपण तिथे लक्ष दिलं पाहिजे. कारण जनावर जर आपण जनावराच्या मागेच बसून राहिलो, चार पाच मित्र जमा होऊन आपण जनावरामागे डिलिव्हरी होताना बसून राहिलो तर जनावर योग्य पद्धतीने कळा घेत नाही आणि मग डिस्टर्ब झालेल्या जनावराचं वासरू आपल्याला ओढून काढावं लागतं. आता वासरू ओढून काढण्यामध्ये काय अडचण आहे मित्रांनो, वासरू जेव्हा जेव्हा ओढून काढावं लागतं त्यावेळेस आपले हात आपण गर्भाशयात घालतो, पाय बांधायला दोरी वापरतो, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्यामुळे इन्फेक्शन आतमध्ये जाण्याचे संभव असतो. आता जर असं इन्फेक्शन आतमध्ये झालं तर मग आपल्याला माहिती आहे पुढचा प्रवास, जार अडकणार, मग मेट्रायटीस होणार, मग त्याची घाण पडत राहणार, कधी कधी त्याचं मेट्रायटीस मस्टायटीस कॉम्प्लेक्स होणार आणि जनावर घाण टाकत राहिलं, त्याच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन राहिलं तर जनावर कधीही पूर्ण क्षमतेने दुधावर येत नाही. त्यामुळे नैसर्गिक डिलिव्हरी कशी होईल यावर लक्ष ठेवा. यामध्ये पहिला रू गाईमध्ये एकदा पानथळ फुटल्यानंतर साधारण पाऊण ते एक तासामध्ये डिलिव्हरी पूर्ण होते प्रोसेस, आणि दुसऱ्या वेतापासून पुढच्या गायींमध्ये पानथळ दिसल्यापासून किंवा फुटल्यापासून साधारण अर्ध्या तासामध्ये वासरू बाहेर येतं. दोन पाय पुढचे आणि तोंड किंवा तो नाकपुडीचा जो भाग आहे तो जर दिसत असेल तर अजिबात त्या जनावराला मदत करण्याची किंवा डिस्टर्ब करण्याची गरज नाही. अशा वेळेस जनावर स्वतः कळा देऊन ते वासरू बाहेर टाकू शकतं. परंतु दुसऱ्या वेताच्या पुढच्या गायींमध्ये वीस पंचवीस मिनिटं झाले तरीही जर वासरू जास्त पुढे ढकललेलं दिसत नसेल, त्यात काही प्रोग्रेस दिसत नसेल तर मग आपल्याला मदत करावं लागेल. पहिला रू कालवडीमध्ये अर्धा तासाच्या वरही वेळ होऊन गेला आणि वासरू बाहेर ढकलण्याची प्रक्रिया दिसत नसेल तर मग नक्कीच आपल्याला तिथं मदत करावी लागेल. या उलट एकच पाय दिसतोय किंवा दोन पाय दिसतायत, तोंड दिसत नाही किंवा फक्त शेपूट दिसतेय किंवा दोन पाय दिसतायत पण डोकं दिसत नाही, फक्त कानच दिसतोय, अशा कुठल्याही पद्धतीने जर प्रेझेंटेशन असेल तर त्यावेळेस मित्रांनो आपल्याला तिथे डॉक्टरांना बोलवून किंवा जे कोणी तज्ज्ञ आपल्या गोठ्यावर आहेत त्यांनी हे वासरू बाहेर काढण्यासाठी मदत केली पाहिजे. जर स्मूथ डिलिव्हरी झाली तर मग आपल्या जनावरांचं वेत ही खूप सहज सुलभ होतं आणि दूध उत्पादन लवकर गाठता येतं. अशा पद्धतीने एकदा डिलिव्हरी झाल्यानंतर वासराचं संगोपन आपण कसं करायचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. गायीबद्दल आपण कोणी जास्त बोलत नाही, परंतु गाय विल्यानंतर पहिलं ज्यावेळेस गाईला एक दहा पंधरा मिनिटं आराम करू द्यायचा आहे, त्यानंतर गाय वासराला चाटत चाटत फ्रेश होते आणि ज्यावेळेस उभी राहते त्यावेळेस गाईला सगळ्यात पहिल्यांदा आपण एनर्जी ड्रिंक दिली पाहिजे. एकतर आपण विकत आणलेली औषधं देऊ शकतो किंवा मग घरच्या घरी आपण गूळ किसून किंवा ते बारीक करून कोमट पाण्यामध्ये घालून ते आपण खाऊ घालू शकतो किंवा पाजू शकतो.
आता हे गुळाचं पाणी पाजल्यानंतर मग मित्रांनो आपल्याला तिला जे काही चारा खायचा आहे, भरडा द्यायचा आहे ते द्यायचा आहे. वासरू उभं राहून त्याला चीक प्यायला जाईल. एकतर आपण वासरू डायरेक्ट सडाला पाजून चीक पाजणार आहोत किंवा मग आपण अर्ध्या पाऊण तासाने चीक काढून घ्यायचा आहे. मित्रांनो, चीक काढताना अनेक पशुपालक जार पडायची वाट बघतात, परंतु तसं न करता गाय विल्यानंतर अर्ध्या तासाच्या नंतर आपण लगेच चीक काढला पाहिजे. जनावराचं कॅल्शियम कमी होणे किंवा जनावराला त्रास होईल अशी कुठली भीती न बाळगता जनावर विल्यानंतर अर्ध्या पाऊण तासाने ते फ्रेश झालं, उभं राहिलं, आपण त्याला गुळाचं पाणी पाजलं किंवा एखादे बाजारात मिळणारे टॉनिक पाजलं, त्यानंतर आपण त्याचा चीक काढायला काही हरकत नसते. जनावराचं चीक काढल्यामुळे कॅल्शियम कमी होत नाही, कारण जनावराच्या शरीरात जर असेल कॅल्शियम तरच ते चिकात येत असतं आणि अचानक असं चीक काढल्यामुळे जनावराचं कॅल्शियम शक्यतो कमी होत नाही आणि जरी झालं तर आपण एक अर्धी कॅल्शियमची बाटली लावून सुद्धा त्या जनावराला उठवता येतं. त्यामुळे चीक सडामध्ये जास्त वेळ तसाच ठेवू नये, कारण अनेक वेळेस जर आपण चीक जास्त काढला नाही तर त्यामधून चिकाची गळती होते, आत मस्टायटीस होण्याचं प्रमाण वाढू शकतं. आणि जर योग्य पद्धतीने कास मोकळी करताना गाय पाणवली तर आपल्याला जार पडायला सुद्धा मदत होते. जो काही ऑक्सिटोसिन रिलीज होणार आहे तो कासेवर काम करतानाच गर्भाशयावर सुद्धा काम करणार आहे आणि तिथे तिथे कॉन्ट्रॅक्शन वाढवल्यामुळे जार पडायला मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो विल्यानंतर गुळ पाजणे, अर्ध्या तासानंतर चीक पूर्ण पद्धतीने काढणे हे केलं तर मग आपल्या जनावराचं रुटीन लागणार आहे. यानंतर मित्रांनो सुरुवातीचे तीन दिवस जनावराला चीक असणार आहे आणि या काळात जनावराचे पचन क्षमता अतिशय कमी असते, त्यामुळे डायरेक्ट रेडीमेड गोळी पेंट किंवा भरडा आपण न देता तिथे आपण जर बाजरी, गहू असे किंवा काही डाळी ह्या गुळामध्ये शिजवून जनावराला जर दिल्या तर मग तिथे आपल्या जनावराला मोठ्या प्रमाणात एनर्जी सहज उपलब्ध होते. परंतु हे देताना काळजी घ्यायची की फक्त अर्धा किलोच धान्य घ्यायचं आहे आणि एक साधारण अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे, याच्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. आपण बघतो अनेक पशुपालक घमेलेचे घमेले भरून हे घुगऱ्या शिजवून खाऊ घालतात आणि मग जनावर ॲसिडोसिसमध्ये जातं आणि मग ॲसिडोसिसमध्ये गेल्यानंतर पुन्हा त्याला उपचार करत बसावं लागतं. त्यामुळे जनावरची ऑलरेडी पचन क्षमता कमी झालेली आहे, परंतु त्याला तात्काळ एनर्जी मिळण्यासाठी आपल्याला घुगऱ्या ह्या गुळामध्ये शिजवून द्यायच्या आहेत. त्यानंतर मित्रांनो हळूहळू आपल्या जनावराला चारा आणि रेग्युलर जे पशुखाद्य आहे त्यावर घ्यायचं आहे. आपण ट्रान्झिशन फीड जर चालू केलं असेल किंवा गाभण काळातलं जे काही खाद्य घालतोय ते अचानक बंद करायचं नाही. विल्यानंतर ते निम्मे आणि निम्मे दुधाचे पशुखाद्य असे करत करत मग हळूहळू दररोज दुधाच्या पशुखाद्याचं प्रमाण वाढवत न्यायचे आणि ट्रान्झिशन फीड किंवा गाभण काळातलं जे फीड आहे ते कमी करत आपण ते बदलायचं आहे. कधीही जनावराच्या आहारामध्ये अचानक बदल करायचा नाही.
आता दूध उत्पन्नाची फेज चालू होते. मित्रांनो, ही चालू होण्यासाठी आपल्याला डिलिव्हरी नंतरचा सगळ्यात महत्त्वाचा जो विषय राहिला तो म्हणजे जार पडणे. आपण अनेक वेळेस बघतो की जनावराचा जार पडत नाही, कारण त्याच्यामागे अनेक कारणे असतात. जर डिस्टोकिया झाले असो, वासरू अडलेले असेल तर ते ओढून काढावं लागले तर मग तिथे जार अडकण्याची भीती राहतेच. त्याचबरोबर जनावराला एनर्जी कमी पडली, शरीरात कॅल्शियम कमी पडलं तरीसुद्धा जार अडकू शकतो. या आणि यासाठी जर आपल्या त्या जनावराची हिस्ट्री असेल किंवा आपल्या गोठ्यावर जार अडकण्याचं प्रमाण जास्त असेल तर मग मित्रांनो आपण गाय विल्यानंतर लगेचच आपण त्याला एक जार पडण्याची बाटली जे औषध मिळतं ते पाजू शकतो. तसेच काही ठिकाणी आपण गाय विण्याच्या अगोदर सुद्धा दोन तीन दिवस दोनशे दोनशे एम एल हे जार पडण्याचं औषध पाजू शकतो, जेणेकरून विण्याची स सगळीच प्रक्रिया सुरळीत होईल. मित्रांनो, हे आयुर्वेदिक औषधं जे आहेत ते डायरेक्ट जार बाहेर फेकण्यास मदत करत नाहीत, परंतु आपल्या जनावरांच्या गर्भाशयाचं कार्य ते वाढवण्यास मदत करतात आणि त्यामुळे हे जार जो आहे तो पडण्यास मदत होत असते. त्यामुळे बाटली पाजली म्हणजे जार पडेलच असं नाही आणि ती शेवटी एक बाटली पाजून आपला जार पडेल या भ्रमात सुद्धा राहू नये. त्यासाठी आपण तिच्या गाभण काळातलं जे नियोजन आहे ते योग्य केलं पाहिजे. त्यासाठी आपल्या तिच्या शरीरात वेगवेगळ्या मिनरलचं स्टोअर झाले पाहिजे, तिला एनर्जी बऱ्यापैकी असली पाहिजे. ती जर निगेटिव्ह एनर्जीत असेल तर मग आपल्या जनावराला आपण बघू शकतो की अजिबात जार पडत नाही आणि मग आपल्याला जार डॉक्टरांना बोलवून काढावा लागतो. मित्रांनो, जार काढणे आणि त्यानंतर आपण कितीही उपचार केले तरी आपल्याला माहिती आहे त्याच्या गर्भाशयात इन्फेक्शन राहतेच आणि हे इन्फेक्शन कव्हर व्हायला पुन्हा महिना दीड महिना जातो. ते इन्फेक्शन कव्हर होईपर्यंत जनावर दुधावर येत नाही. त्यामुळे नैसर्गिकच जार पडेल याकडे लक्ष असू द्यावं. आता जार पडताना लक्ष द्यायचं मित्रांनो की जार हा सात ते आठ तासात पडतोच आणि जर चोवीस तासात पडला नाही तर मग आपल्याला डॉक्टरांकडून काढून घ्यायचं. जार काढल्यानंतर जार काढल्यानंतर आपल्याला आतमध्ये गोळ्या बसवायच्या आहेत आणि पुन्हा वरून आपल्याला हे आयुर्वेदिक जे औषधं आहेत ते दररोज दोनशे एम एल प्रमाणे एक आठ दहा दिवस सुरू ठेवायचे, जेणेकरून पूर्ण गर्भाशय मोकळं होऊन आपल्याला तिथे लवकरात लवकर ह्या इन्फेक्शनपासून वाचता येईल. आणि जे काही अँटीबायोटिक वापरायचे ते डॉक्टरांच्या सल्ल्याने तीन दिवस पाच दिवस काय कोर्स असेल तो पूर्ण करायचा. मित्रांनो, अनेक वेळेस आपण बघतो की एकच दिवस फक्त उपचार केला जातो आणि जनावराला सोडून दिलं जातं. तसं न करता जो काही अँटीबायोटिकचा कोर्स असेल तो पूर्ण करायचा आणि जर ते शक्य नसेल तर मग लॉंग ॲक्टिंग अँटीबायोटिक पण मिळतात, ज्या तीन ते पाच दिवस आपल्या जनावरांच्या शरीरामध्ये काम करतात, असे अँटीबायोटिक आपण देऊन घेतले पाहिजे. हा टप्पा झाला विल्यानंतरचा. आता आपल्या जनावर या काळात जर त्यांनी योग्य प्र पद्धतीने चारा खायला सुरुवात केली, त्याच्या शरीरात एनर्जीचं प्रमाण बऱ्यापैकी चांगलं राहिलं तर मग आपलं जनावर किटोसिसमध्ये जात नाही. मित्रांनो, किटोसीस आजार आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जनावर फक्त सुका चारा खातं, हिरवा चारा आणि भरडा खात नाही, तर ह्याला किटोसीस म्हणतात. आता पुढची जी फेज आहे ती दूध उत्पन्नाची आहे. मित्रांनो, जनावर विल्यानंतर आठ ते पंधरा दिवसामध्ये ते पूर्ण चारा खायला सुरुवात केली पाहिजे. त्यांनी पशुखाद्य त्याच्या दुधानुसार पूर्ण खाऊन पचवलं पाहिजे. इथं दुधाचं पशुखाद्य देताना मित्रांनो काळजी घ्या, त्याच्या दूध उत्पन्नानुसार त्याला पशुखाद्य गेलं पाहिजे. जनावर जास्तीत जास्त एका दिवसामध्ये सात ते आठ किलो पशुखाद्य पचवू शकतं. जर आपलं जनावर वीस पंचवीस लिटरपेक्षा जास्त दूध देत असेल, तीस लिटर दूध देत असेल, तर मग तिथे सात ते आठ किलोमध्ये त्याचे सगळे रिक्वायरमेंट पूर्ण होत नाही. अशा वेळेस हाय एनर्जी हाय प्रोटीन असलेले पशुखाद्य आपण वापरले पाहिजे आणि त्याची ती एनर्जी भरून काढली पाहिजे. परंतु कुठल्याही परिस्थितीत आठ किलोपेक्षा जास्त पशुखाद्य दिवसभरात मध्ये जास्त गेलं नाही पाहिजे. आणि जर आपले जनावर पंचवीस लिटरपेक्षा जास्त दूध देत असतील तर मग तिथे मित्रांनो जनावरांना हिरवा सकस चारा देणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये कणस असलेले मका असेल, हिरवी मका देऊ शकतो किंवा मग त्या मक्याचा मुरघास देऊ शकतो. आपल्याला कडवळ असेल, चांगल्या प्रतीचं कडवळ आहे ज्याच्यामध्ये जास्त शुगर आहेत असे मेगास्वीट असेल, शुगर ग्रेज असेल किंवा इतर कंपन्यांचे हनीपॉटसारखे वाण आहेत किंवा आपल्या कृषी विद्यापीठांनी बनवलेले जे वाण आहेत जसं वसुंधरा असेल किंवा रुचिरा असेल, तर अशा पद्धतीचे वाण आपण तिथे वापरले पाहिजे. त्याचा जास्तीत जास्त वापर आपल्या जनावरांच्या आहारामध्ये झाला पाहिजे. आणि हा चारा जास्तीत जास्त खाण्यासाठी आपण सुका चारा, हिरवा चारा, पशुखाद्य सगळं एकत्रित करून मिक्स करून जनावराला दिलं पाहिजे, जेणेकरून त्याचं ते निवडून खाणार नाही आणि संपूर्ण चारा खाल्ल्यामुळे त्याला जास्तीत जास्त ड्राय मॅटर आणि एनर्जी आपण पोहोचवू शकलो पाहिजे. कारण मित्रांनो ह्या काळात जनावर जितके जास्त एनर्जी ग्रहण करत, जितके चांगले पोषक घटक घेईल, तितक्या लवकर ते दूध पीक यील्डला पोहोचेल. त्याचबरोबर गर्भाशय नॉर्मल स्थितीला येऊन पहिला माससुद्धा जर मित्रांनो आपण संपूर्ण व्यवस्थित काळजी घेतली ते एकवीस ते तीस दिवसामध्ये जनावर पहिलं मांस दाखवतो. ते मांस सोडून देऊन आपण दुसरा मांस जो साधारण आपण पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या मध्ये येणार आहे त्यामध्ये जनावर जर गाभण राहिलं तर मित्रांनो आपण एक वर्षाच्या आत एक वेत घेण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करू शकतो. आणि एकदा जनावर पीकला पोहोचलं की त्यानंतर त्याचं आहार नियोजन जर योग्य ठेवलं, त्यासाठी महत्त्वाचं मित्रांनो भरपूर सकस हिरवा चारा पोटभर, त्यानंतर पशुखाद्य किमान आठ किलो त्या दूध उत्पन्नाच्या याच्यानुसार. जर आपले जनावर कमी दूध देत असतील तर आपल्याला कमी द्यावं लागेल, परंतु पंचवीस लिटरपेक्षा जास्त दूध उत्पादन असेल तर किमान आठ किलो चांगल्या प्रतीचं पशुखाद्य आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हा जो काही चारा देणार आहोत आपण तो दोन वेळेस विभागून द्यायचा आहे, सकाळी दूध काढण्यापूर्वी आणि दूध काढताना, आणि संध्याकाळी दूध काढण्यापूर्वी आणि काढताना. जर असा दोन वेळेस दिला तर जनावर चारा खात राहील, आपण दूध काढून घेऊ शकतो आणि मग दूध काढत असताना ते जनावर चारा खात राहील, त्या याच्यात जनावर शांत राहतं आणि मग आपल्याला दूध काढणं सोपं जातं. दूध चांगल्या जनावर चांगल्या पद्धतीने पाणवल्याने भरपूर दूध देतं. त्यानंतर चारा खातच राहिल्यामुळे ती सुमारे पुढचं पंधरा वीस मिनिटं अर्धा तास चारा खाण्याच्या नादात जनावर उभं राहतं आणि जनावर जर उभं असेल तर मग जनावर जर विले दूध काढल्यानंतर लगेच खाली बसलं नाही तर मस्टायटिस होण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. मग मित्रांनो त्यानंतर त्यांना किमान आठ ते दहा तासाची रेस्ट देऊन आपण पुन्हा दूध दूध काढण्यासाठी मिल्किंग पार्लरमध्ये किंवा दूध काढायच्या ठिकाणी घेतलं पाहिजे. जास्तीत जास्त प्रयत्न करा की जनावरं मुक्त गोठ्यामध्ये राहतील, कारण तिथे त्यांना त्यांच्या गरजेनुसार पाणी पिता येईल. त्यांना ज्यावेळेस तहान लागेल त्यावेळेस चोवीस तास कधीही पाणी पिता येईल. जर आपल्याकडे जनावर बांधून ठेवायची सिस्टीम असेल तर चारा काढून झाल्यानंतर चारा खाऊन झाल्यानंतर ते आपल्याला गव्हाण साफ करायचे आणि ते पाण्याने भरून ठेवायचे, जेणेकरून त्यांना जेव्हा गरज पडेल तेव्हा ते पाणी पिऊ शकतील. त्यानंतर मित्रांनो हे जे आपली पीक यील्डचे जी फेज आहे, मधली दुधाची जी फेज आहे, आपण त्याला मिड लॅक्टेशन म्हणतो. तर या काळात जर आपण जितकं चांगलं जनावरांचं आहार व्यवस्थापन ठेवू आणि त्यांना गाभण करून घेऊ तितकं फायद्याचं राहील. एकदा जनावर गाभण राहिलं की साडेतीन चार महिन्याचं गाभण असल्यानंतर त्याचं दूध उत्पादन कमी होत जातं आणि मग आपण साडेसहा सात महिन्यामध्ये जनावराला आटवतो. आटवताना मित्रांनो पुन्हा आपल्याला ज्या दिवशी आटवायचे त्याच्या अगोदर पंधरा दिवस आपण त्याचं हिरवं चारा आणि पशुखाद्य थोडंसं कमी करायचं आणि हळूहळू करत पशुखाद्य पूर्ण बंद करायचं. शेवटचे पाच सहा दिवस आटवण्यापूर्वीचे आपल्याला पशुखाद्य अजिबात द्यायचं नाही आणि त्यावेळेस मित्रांनो आपलं दूध उत्पादन सुद्धा कमी होत जातं. अनेक जनावरं सहज आटून जातात, परंतु एच एफ जातीमध्ये सहज आटण्याची प्रवृत्ती नसल्यामुळे तिथं जनावरं आटत नाहीत आणि मग आपल्याला तिथे थोडेसे प्रयत्न करावे लागतात. जर अजिबातच दूध कमी होत नसेल तर आपण शेवटचे एक दोन दिवस पाणी कमी पाजू शकतो, पूर्ण सुक्या चाऱ्यावर जनावराला घेऊ शकतो आणि अशा पद्धतीने दूध कमी करू शकतो. मित्रांनो आपल्या जनावराला आटवताना आपण आता सडामध्ये ट्यूबा सोडायच्या. आता याच्यात दोन प्रकारच्या ट्यूब भेटतात. एक नॉर्मल ट्यूब असते जी साधारण बारा ते चोवीस तास काम करते आणि दुसरी जी ट्यूब असते ती साठ दिवसापर्यंत काम करते. त्याला ड्राय काऊ थेरपीसाठी वापरणाऱ्या ट्यूब ज्या आहेत त्या. तर मग जर आपल्या जनावराला मस्टायटिस होऊन गेला असेल तर मग आपल्याला ड्राय काऊ थेरपीच्या ज्या ट्यूब आहेत त्या थोड्या महाग आहेत, त्या वापरल्या पाहिजे. परंतु जर आपल्या गाईला मस्टायटिसची हिस्ट्री नसेल तर मग आपण साध्या ट्यूब सडामध्ये सोडून आपण आपल्या जनावराला प्रोटेक्ट करू शकतो. शेवटचं दूध काढून झालं, ट्यूबा भरल्या. ट्यूब भरताना सुद्धा ते एकदम स्टराईल पद्धतीने, कुठलंही इन्फेक्शन होणार नाही, आपले हात स्वच्छ असतील, जनावरांची कास स्वच्छ असेल, सडं स्वच्छ असतील, अशा पद्धतीने एकदम स्वच्छ पद्धतीने आपल्याला हे ट्यूबा सोडायच्या आहेत. ह्या सोडत असताना मित्रांनो, या ट्यूबा सोडून झाल्यानंतर सडांना बाहेरून डिपिंग करायचं आहे. साधं डिपिंग केलं ठीक, किंवा आता आपल्याला ड्राय काऊसाठीचे खास डिपिंग मिळतात जे सडांवर एक पॉलिमर कोटिंग करून देतात. अतिशय स्वस्त हे प्रॉडक्ट आहेत बॅरीडिप डी सी म्हणून, जे आपण सडांना जर बुडवलं तर त्याच्यावर पाच दिवस याचं कव्हरिंग राहतं. हे पाच दिवस दूध बाहेर येऊ शकत नाही आणि बाहेरील जीवाणू आतमध्ये जाऊ शकत नाही, अशा पद्धतीने त्याच्यावर कोटिंग येणार आहे. असे पाच पाच दिवसाच्या अंतराने जर आपण तीन वेळा जर ते कोटिंग दिले तर मग आपल्या जनावराला आटवल्यानंतर पंधरा दिवस याच्यापासून आपण प्रोटेक्शन देतोय की बाहेरचं इन्फेक्शन आत जाणार नाही. म्हणजे आपल्या गाईच्या कासेमध्ये गाभण काळात आटवल्यानंतर इन्फेक्शन होणार नाही, गाभण काळातला मस्टायटीस होणार नाही. तर ह्या पद्धतीने आपण गाय आटवायची. गाय आटवल्यानंतर आठ दहा दिवस आपण त्याचं पशुखाद्य बंदच ठेवतो. हळूहळू पुन्हा हिरवा चारा वाढवत न्यायचा आणि एक पंधरा दिवसानंतर आपण पुन्हा तिचं गाभण काळातलं पशुखाद्य सुरू करायचं. आता ड्राय काऊ पिरियडमध्ये आपल्याला जसं आपण जशी सुरुवात केली होती पुन्हा तिथंच पोहोचलो की आपण पुन्हा तिला गाभण काळातलं पशुखाद्य सुरू करायचं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण जर वेताचं नियोजन केलं तर आपल्या जनावरांच्या शरीरामध्ये कधी एनर्जीचा तुटवडा होणार नाही, जनावर किटोसिसमध्ये जाणार नाही. योग्य पद्धतीने काळजी घेतल्यामुळे त्याला डिस्टोकिया म्हणजे वासरू अडण्याची प्रक्रिया होणार नाही, त्यानंतर जार अडकणार नाही, मेट्रायटीस होणार नाही. आणि हे सगळं जर झालं नाही, जनावरांच्या शरीरात आपण मिनरलच्या लेवल जर चांगल्या ठेवल्या, व्हिटॅमिन बऱ्यापैकी असतील तर मग मास्टायटीससुद्धा होत नाही. आणि मग आपल्याला आपल्या जनावरापासून चांगल्या पद्धतीने वर्षभर ते दूध उत्पादन चांगलं घेता येतं आणि त्याच्या आयुष्यात जितके जास्त वेतं घेऊ शकू तितके जास्त वेळा आपण जो मिड लॅक्टेशनचा जो पीक यील्ड असलेला जो दूध उत्पादनाचा पिरियड आहे तो त्याच्या आयुष्यात तितके जास्त वेळा घेतो आणि तितकं जास्त दूध उत्पादन आपल्याला त्या जनावरापासून त्याच्या आयुष्यात घेता येतं. मित्रांनो, फक्त एका वेतापुरता आपल्याला विचार करायचा नाही, तर जनावर जितके दिवस आपल्या गोठ्यात आहे तितक्या वेळा त्याच्याकडून जास्तीत जास्त ते पीक यील्डचे जे पिरियड आहेत ते आपल्याला घ्यायचे आणि आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर करायचा. मित्रांनो, यामध्ये अजूनही आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करून विचारा, आपण त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवू किंवा तिथेच उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.